आठ मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून दिनांक नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी डिवाई फाउंडेशन सीवूड, नेरूळ वनवासी कल्याण आश्रम उरण आणि doctor D Y Patil hospital Nerul यांच्या संयुक्त विद्यमाने विंधनें आदिवासी वाडी उरण येथे मोफत आरोग्य तपासणी शिबीर आयोजित करण्यात आले. वाडीवरील एकशे एकोणीस रुग्णांनी यांचा लाभ घेतला. या शिबिरासाठी डॉक्टर अंकिता आणि डॉक्टर वृत्ती स्त्रीरोगतज्ञ, डॉक्टर ध्रुव, डॉक्टर हर्षवर्धन हे बालरोगतज्ञ, doctor Venkat M D medicine यांनी आपली सेवा दिली. चोवीस आदिवासी बांधवांचे ई सी जी देखील तेथे काढण्यात आले आणि पन्नास बांधवांचे मधुमेह तसेच रक्त तपासणी करण्यात आली. ज्या रुग्णांना पुढील उपचारांची आवश्यकता आहे त्यांना डी वाय पाटील हॉस्पिटल नेरूळ येथे मोफत उपचार देण्यात येतील आणि त्यासाठी जमल्यास नेण्याची व्यवस्था हॉस्पिटल करेल, असे समन्वयक राजेश डोके यांनी सांगितले. सर्व रुग्णांना डोस प्रमाणे औषधे, प्रोटीन पावडर आणि सकस आहार म्हणून चणे आणि नाचणीचे पीठ डिवाई फाउंडेशनचे अध्यक्ष डी एच सुब्रमण्यम, सुजाता रंगनाथन यांच्यातर्फे देण्यात आले. औषधे वाटपासाठी फार्मासिस्ट हरेश जगदाळे, फार्मासिस्ट बळीराम पेणकर आणि वनवासी कल्याण आश्रमचे अध्यक्ष फार्मासिस्ट मनोज ठाकूर यांनी सहकार्य केले. वनवासी कल्याण आश्रमाचे वामन म्हात्रे, सुनंदा वाघमारे, दीपक गोरे, डिवाइन फाउंडेशनचे विजय चारुदत्त कोरे, शाळेतील शिक्षक राजेश चोगळे, संदीप पाटील यांचे मोलाचे सहकार्य लाभले. महाराष्ट्र वेदभूमीसाठी विठ्ठल ममताबादे, उरण. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.